हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे बघू शकता, तर मी काय काय घेतलं ते सांगते. जास्वंदाची पानं, कढीपत्ता आणि लिंबाचा कडुलिंबाचा पाला, सीताफळाची पानं एवढं ह्या ताटामध्ये घेतलेलं आहे. तुम्ही एवढंच घेऊ शकता केस वाढीसाठी आणि केस गळत नाहीत, कोंडा होत नाही. इकडे कढीपत्ता वाळलेला आहे, एक दीड चमचा आवळा पावडर, हा वाळलेला आहे माखा, हा ॲलोवेरा आणि एक दीड चमचा ते दोन चमचा मेथी. एवढं कारण एका महिन्याचं तेल बनवण्यासाठी मी एवढं म्हणजे साहित्य घेतलेलं आहे. आणि त्याच्यासोबत तेल ह्या बाटलीत थोडंसं तेल होतं, दुसरं मी ॲड करणार आहे, तर तुम्हाला दाखवण्यापुरतं तेवढं घेतलं आहे. तर इकडे गॅस पेटवून घेते. त्यामुळे ज्यांच्याकडे लोखंडाची कढई असेल ना त्या कढईमध्ये तेल बनवायचं, ते एकदम अप्रतिम असतं. डोक्यात तेल तर भारीच बनते, एकदम भारी असेल तर, नसेल तर तुम्ही कोणत्याही आपल्या ह्याच्या कढईमध्ये घेऊ शकता. आणि इकडे बघू शकता जे काही म्हणजे ओले साहित्य होतं ना, लिंबाचा पाला, कढीपत्ता, सीताफळाची पानं वगैरे, ते मी मिक्सरला बारीक करून घेते. तुम्ही घ करून घेतलं तर भारीच आहे, जर नसेल करून जर घेतलं ना तरीही चालतं, पण हे लवकर म्हणजे त्यामध्ये हे होतं ना म्हणून. तर आपली कढई छान अशी तापले बघा आणि त्यामध्ये मी टाकणार आहे. आणि ते बारीक करून घेतल्यानंतर जरा तेल टाक, कारण भरपूर तेल टाकलं ना मी, म्हणून आता ते तापायला पाहिजे. आणि हाय फ्लेम करायची नाही आहे गॅसची, थोडीशी मध्ये म्हणजे धीमी आचेवरच हे करायचं, तेल गरम करून घ्यायचं. आणि आता ते बारीक करून घेते. आणि एक महत्त्वाची गोष्ट राहिल्या बरं का माझ्याकडून, कारण माझ्याकडे नव्हती ती, ते म्हणजे लाल कांदा असतो ना, तो पांढरा कांदा अजिबात घ्यायचा नाही आहे. लाल लाल कांदा असेल ना तर एक ते चार कांदे वापरायचे. यामध्ये माझ्याकडे नाही आहे, मी वापरला नाही आहे. नेक्स्ट टाईम नक्की व्हिडिओ बनवताना वापरेल. तर त्यामध्ये अगोदर मेथी टाकून घ्यायची, वाळलेला कढीपत्ता ओला होता पण थोडा होता म्हणून मी घेतला आहे, ओला असला तर भरपूर घ्या. मग जो काही मी बारीक केलेले सगळं हे होतं ना बाकीचं सा मिक्सरला कढीपत्ता, लिंबाचा पाला वगैरे सगळं जे सीताफळाचे पानं ते सगळं मी त्यामध्ये टाकून घेतलं. मग माका टाकून घेतला आणि मग ते असा बुरा येतो बघा पहिल्यांदा टाकल्यानंतर, भरपूर असं उतो आल्यासारखं वाटतं, पण ते काही येत नाही, सारखं हलवत राहायचं आपण. आणि मग लास्टला त्यामध्ये ॲलोवेरा टाकायचा. आणि ही काय आवळा पावडर आहे ती मी तुम्हाला सांगते, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला समजून जाईल. तर आत्ताच रंग चेंज झालेला आहे, पण असं नाही आहे आता तेल बनलेलं आहे तर नाही आहे बनलेलं, अजून त्याला भरपूर आहे बघा, ते कच्च्यासारखं दिसतंय. परफेक्ट तेल बनवण्यासाठी म्हणजे बनलं याच्यासाठी समजण्यासाठी. तर इकडे बघू शकता तुम्ही फायनली तेल आपलं असं बनलेलं आहे. मगाशी फक्त ते आपण हिरवं जे काही टाकलं म्हणजे सगळं साहित्य टाकलं होतं ना ते सगळं हिरवं होतं म्हणून कलर हिरव हिरवा दिसत होता. आणि ॲलोवेराचं ते सगळं म्हणजे जे जिन्नस आहेत ना ते छान असं त्यांचं अर्क त्यामध्ये उतरलेलं आहे. त्यांचं जे काय सत्व म्हणजे असेल तर ते मी पण असं म्हणजे व्हिडिओ बनवूनच हा बघूनच मी वापरलेला आहे. तरी छान असं तेल आपलं आता इकडं फायनली हे झालं आहे, तयार झालं आहे. आणि ते छान असं थंड करून घ्यायचं बरं का, गरम असताना अजिबात शोधून घ्यायचं नाही आहे. तर तेल भरपूर होतं ह्यामध्ये, जळतंच, प्रत्येकाला माहितीच असण्यासाठी सांगते. आणि इकडे बघू शकता सगळे ॲलोवेरा तर पाक असा एकदम असा चेंबल्यासारखा झाला आहे. असं झाल्यावर नंतर काळं झार तेल दिसतं आपल्याला, कलर येतो ना आता दिसतो काळा, पण चमच्यात घेतला ना एकदम वेगळा कलर दिसतो. आणि हे छान असं मस्त आता एका महिन्याचं तेल मी स्टोअर करून ठेवणार आहे, मला तेवढंच पुरतं. तुम्ही महिन्याभरात करा किंवा आठवड्याभरात, जर तुमच्याकडे जर स सगळं भेटत असेल तर आठवड्याभरात केलं तरी चालतं, पण इथे सगळं शोधावं लागतं त्याच्यामुळे. आणि मी शिल्लक ॲलोवेरा ठेवला त्याचं पण हे सांगते मी, कारण सांगते तुम्हाला चेहऱ्याला लावायचं, त्याच्यामुळे ते पिंपल्स वगैरे येत नाही आहेत. आणि ही जी आवळा पावडर आहे ती लास्टला थंड झाल्यानंतर त्यामध्ये ॲड करायची, ते त्यामध्ये हे होऊन जाते. आवळा असला ना तर टाकला असता, पण ही आवळा पावडर आहे म्हणून त्यामध्ये मी ॲड केली. आणि क तेलात टाकायचीच नाही आवळा पावडर, नंतरनंच ॲड करायची बरं का ते, म्हणून मी ॲड करते, पण मला असं शोधता येत नव्हतं. मग आता त्या बाटलीमध्ये मी भरून ठेवते, दुसऱ्या बाटलीतलं तेल पण मी ॲड केलेलं. पण आता हे मी महिन्याभर आता मला भरपूर होऊन जाईल, महिन्यापेक्षा पण जास्त होईल. पण आहे, जेव्हा आपल्याला तेल लावूसं वाटतं, डोकं वगैरे दुखतं ना, तर आपण लावू शकतो. आणि ह्या तेलाचं म्हणजे ह्याने खूप केस पण वाढतात, कोंडा होत नाही, केस तुटत नाही आहेत, गळत नाही आहेत, खूप फायदे आहेत. कारण मेन म्हणजे कढीपत्ता, कांदा आणि मेथी आणि जास्वंद यामध्ये. आणि यांचा हेअर पॅकचा पण मी व्हिडिओ बनवेनच, कारण तोही भारी हेअर पॅक असतो बरं का, एकदम सिल्की केस होतात. आता तेलांचा टाकला आहे, नंतर हेअर पॅकचा पण टाकेन. पण तुम्ही एकदा ही नक्की ते ट्राय करून बघा, तुमचे केस वाढले की नाही मग मला कमेंट करा बरं का, मग कमेंट करा. तर मी आता तेल कसं लावायचं ते तुम्हाला मी दाखवते. तर अगोदर केस विंचरून घ्यायचे, छान असं मस्त स्कार्फला तेल लावून घ्यायचं, व्यवस्थित छान असा मसाज करायचा. आणि माझे केस काहीच नव्हते, आता हे तेल जसं मी वापरते तेव्हापासून छान अशी मस्त वाढ पण आहे, तुम्ही बघू शकता. आणि जो जो तो बघेल तो मला विचारतो केस कशाने वाढले, अजिबात तुटत नाही, एकदम दाट आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा, छान केसही वाढतात आणि तुमचे जे जे केसांचे प्रॉब्लेम असतात तेही निघून जातील. तुम्ही फक्त एकदा ह्या व्हिडिओवर आणि ह्या तेलावर विश्वास ठेवून बघा. हे तेल कंपल्सरी तीन महिने तुम्ही यूज करा, तीन महिने फक्त तुम्हाला थोडासा तरी फरक फरक पडलेला दिसणारच.
तर छान असं मसाज करायचं आणि मसाज करून झाल्यानंतर केस अजिबात विंचरायचे नाही आहेत, कारण जे आता तेल लावलेलं असतं ना त्याच्या आपण मसाज पण केलेला असतो ना आणि कंगवा वगैरे घातल्यान त्या केसांना असं म्हणजे तणाव पडतो आणि ते तुटायला हे होतात, स्कार्फ असं आपल्या स्का स्काल्पला हे होतं.